श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. यंदा संक्रांत कोणावर आहे याविषयी आज माहिती जाणून घेऊयात. भारतीय संस्कृतीत मकर संक्रांतीच्या पंचांग स्थितीतून येणाऱ्या वर्षाचा अंदाज बांधला जातो. ज्योतिषशास्त्रीय गणना आणि पंचांगानुसार जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्यावेळच्या ग्रहस्थितीवरून संक्रांतीचे स्वरूप ठरते. दोन हजार सव्वीसची संक्रांत ही अनेक अर्थांनी विशेष ठरणार आहे. यंदाची संक्रांत नंदा या नावाने ओळखले जाईल. संक्रांत घोड्यावर स्वार होऊन येत आहे. तिचे उपवाहन सिंह आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. संक्रांतीच्या हातात गदा हे शस्त्र आहे. तिने कस्तुरीचे लेपन केले असून हातात जाईचे फूल आहे. ती बसलेल्या स्थितीत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाशी संबंधित काही विशेष उपाय केले तर शनिदोष, सूर्यदोष आणि पितृदोष यांच्या प्रभावापासून आराम मिळतो. नकारात्मक ऊर्जा दूर होते. देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद कायम राहतात. शनिदोषाचा त्रास असणे. जर तुम्हाला शनिदोषाचा त्रास होत असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी शनिदेवाच्या मंदिरात तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. स्नानानंतर तीळ दान केल्याने शनिदोषाचा प्रभाव कमी होण्यास मदत होते. मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्म करणे. मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्मालाही विशेष महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर काळे तीळ दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने घरात असलेली नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. सूर्यदोषाचा त्रास असणे. ज्या लोकांना सूर्यदोषाचा त्रास होत असल्यास संक्रांतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यानंतर तुम्ही भगवान सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. अर्घ्य अर्पण केल्यानंतर तांब्याच्या भांड्यात काळे तीळ आणि सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करताना पाणी अर्पण करा. असे केल्याने सूर्यदोषाचे परिणाम कमी होतील. पूर्वजांच्या शापापासून सुटका. जर तुम्हाला पूर्वजांच्या शापापासून सुटका मिळवायची असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तिळाचा ते दिवा लावावा. दिवा लावल्यानंतर पूर्वजांचे स्मरण करावे. मान्यतेनुसार असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि पापांचे परिणाम कमी होतात. तीळ आणि गुळाचे दान. जर तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ आणि गूळ दान करा. असे केल्याने धनप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीनच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.